खोल दऱ्यात श्वास रोखायला लावणारे कातळकडे, मनाला मोहून टाकणारी हिरवाई, इथली हजारो वर्षाची महान संस्कृती आणि या संस्कृतीत जन्माला आलेला आदिवासी ठाकर. येथील कला, संस्कृती, इतिहास यामध्ये आदिवासींच्या नसानसात सह्याद्री भिनत असल्याचे जाणवते. सह्याद्रीची विशालता व परंपरांची शालीनता यांचा सुरेख संगम आदिवासी ठाकरांच्या कांबड नाच व फुगडी नृत्य यातून दिसून येतो. असा आहे आपला सह्याद्री आणि आपला आदिवासी ठाकर.
आम्ही ठाकर, ठाकर, या रानाची पाखर. आम्ही ठाकर, ठाकर, या रानाची पाखर. या जांभऱ्या धरतीत नांदून इवले घर. आम्ही ठाकर, ठाकर, या रानाची पाखर. आम्ही ठाकर, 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 या रानाची पाखर, पाखर. आम्ही ठाकर, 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 या रानाची पाखर, पाखर. आम्ही ठाकर, ठाकर, या रानाची पाखर. या पिकल्या शेतावर तिच्या आबाळाचा जर, या डोंगर वस्तीवर भोळ्या शंभूची पाखर. त्याच्या पंखात, पंखात, त्याच्या पंखात, पंखात नांदतया संसार. आम्ही ठाकर, ठाकर, या रानाची पाखर. आम्ही ठाकर, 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 या रानाची पाखर, पाखर. आम्ही ठाकर, ठाकर.
ठाकर या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. आल्या बरसाती घेऊन मेघ मल्हाराची धून, त्या जिंगल्या झाडांना बांधले पैंजण. चांदण्या गोंधून, चांदण्या गोंधून धरलिया झालर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. या जांभऱ्या गर्दीत मांडून इवले घर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर.
मुलांना द्या पर्यावरण रक्षणाची शिक्षा, कारण हीच असेल आपल्या जीवनाची रक्षा. वसुंधरा देते निवारा, फक्त इथले प्रदूषण. मनुष्याचा स्वार्थ करतो जंगलांचा नाश. स्वच्छ वायूपासून वंचित आहे प्रत्येक प्राणी आज. पर्यावरणाचं करूया सन्मान, कारण हेच आहे आपल्यासाठी वरदान. धन्यवाद.